नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर आज ज्या प्रदेशाची सर्वाधिक जास्त चर्चा होत आहे तो प्रदेश म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईन. गेले 18 महिने या प्रदेशामध्ये युद्ध छेडलं होतं. या युद्धामध्ये जवळपास 47,000 लोकांचा मृत्यू झालाय, तर 20 लाख लोक विस्थापित झालेली आहेत. या संघर्षाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि हा संघर्ष नेमका का झाला, याचे परिणाम काय आहेत, याबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत भूषण देशमुख सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, इस्रायल आणि पॅलेस्टाईन हा वाद जितका भौगोलिक आहे तितकाच तो ऐतिहासिक सुद्धा आहे आणि कदाचित धार्मिक सुद्धा आहे. तर नेमका हा वाद कुठून सुरू झाला आणि हे प्रकरण नेमकं काय आहे?
बरोबर आहे. निश्चित ही खूप तशी मोठीच कहाणी आहे, पण आपण थोडक्यात समराईज करू की पॅलेस्टाईन हा देश अगदी प्राचीन काळापासून उपस्थित होता. याच एरियामध्ये ज्यू लोक राहत होते आणि त्यांचीही राज्य होती, त्यांच्यातही 2-3 राज्य होती, पण विविध कारणामुळे ते स्थलांतरित झाले आणि विविध देशात निघून गेले. पॅलेस्टाईन मात्र कंटिन्यू झाला आणि तो ऑटोमन या नावाच्या साम्राज्याखाली एक वसाहतसारखा होता. दुसरं महायुद्ध आणि पहिलं महायुद्ध हा एक निर्णायक काळ ठरला अरब देशांच्या बाबतीत. हे सगळे अरब लोक आहेत, अरब संस्कृती इथे आहे आणि या भागामध्ये इंग्लंड आणि फ्रान्स यांनी आपलं प्रभुत्व निर्माण केलं, जेरुसलेम ताब्यामध्ये घेतलं आणि जेरुसलेमचं ख्रिश्चन धर्मामध्ये खूप महत्त्व आहे, कारण जीसस जो आहे तिथलाच होता आणि त्या पहिल्या महायुद्धात ते ताब्यात घेणं हा एक निर्णायक टप्पा ठरला आणि ब्रिटन इथे येऊन बसलं. पण याच काळामध्ये ब्रिटनला कसली गरज होती, तर ज्यूंकडनं मिळणाऱ्या मदतीची गरज होती. ज्यू हे प्रामुख्याने बँकर लोक जे कर्ज वगैरे पुरवतात आणि मग त्यामुळे ब्रिटिशांनी ज्यूंची एक चळवळ होती की झिओनिस्ट चळवळ, की जी चळवळ काय म्हणते की ज्यूंना स्वतःचा एक देश असला पाहिजे. त्या चळवळीला शेवटी ब्रिटनने पाठिंबा दिला, एक बॅल्फोर डिक्लरेशन काढलं आणि एक ज्यू होमलँड देण्याचं मान्य त्यांनी केलं. आणि तिथून मग एक प्रकारे यांना आशा फुटली की आपल्याला एक पुन्हा एकदा Promised Land, आश्वासित प्रदेशात जाता येईल आणि आपला एक देश उभा करता येईल. आणि मग तिथून मोठ्या प्रमाणात ज्यू यायला लागले या भागामध्ये. आधीच थोडेफार होतेच, हार्डली 5,000 लोक होते, पण नंतर मग हजारोंनी ज्यू आले. या सगळ्याला गती कशी आली, तर हिटलरने युरोपमध्ये ज्यूंच्या विरुद्ध मोठंच हत्याकांड चालवलं होतं. तर असा अंदाज आहे की साधारण 40 लाख ज्यू मारलेत, इतक्या मोठ्या संख्येने. आणि त्यामुळे आता अगदी अटीतटीची हे झालं की कुठेतरी गेलं पाहिजे आणि आपला स्वतःचा देश असला पाहिजे. ब्रिटिशांनी विविध ऑप्शन देऊन पाहिले, युगांडा देऊ पाहिला, अर्जेंटिनामध्ये तर वसाहत उभी करून दिली, पण शेवटी जूनचं समाधान झालं नाही. त्यांना हवं होतं हेच, भले ते वाळवंट असेल, तिथे पाऊस नसेल पडत, सगळं असेल, पण ते Promised Land आहे. Welcome back to you O Jerusalem, अशी त्यांनी शतकोशतकं प्रार्थना केली होती आणि त्यामुळे ते शेवटी इथेच आले आणि तिथून संघर्ष ठिणगी पडली आहे.
सर, हे Promised Land ही नेमकी संकल्पना काय आहे? कारण की ज्यू किंवा इस्रायल हा जेव्हा कधी ह्या शब्दाचा उच्चार होतो तेव्हा Promised Land हे सुद्धा उच्चारलं जातं.
करेक्ट.
तर नेमकं हे Promised Land आहे काय?
आता काय काय ज्यू धर्म जो आहे हा एक प्राचीन धर्म आहे आणि तो ख्रिश्चन धर्माच्या आधीचा आहे की तो हिब्रू भाषेमध्ये, हिब्रू ही त्यांची मुख्य आजी इस्रायलची राष्ट्रभाषा आहे. या भाषेमध्येच ओल्ड टेस्टामेंट हा ग्रंथ रचला गेला. मोझेस हा एक प्रमुख, अब्राहमपासून हे आलेले सगळे हे आहेत. मोझेस हा एक प्रमुख मसीहा मानला जातो. आणि या सगळ्या वाङ्मयामध्ये असे एक कल्पना आहे की हाच तो प्रदेश आहे जिथे तुमचं राज्य असेल, जिथे तुम्हाला मुक्ती दिली जाईल. आणि त्यामुळे या प्रदेशाबद्दल ज्यूंना एक विशिष्ट आत्मीयता आहे, एक विशिष्ट भावना आहे की आपलं प्रदेश आहे हा. आणि त्यामुळेच इथं पर्याय दिले तरी त्यांना ते मान्य झाले नाही. आणि शतकानुशतके आस ठेवली की एके दिवशी आपल्या प्रदेशामध्ये परत जायचंच. ते जरी विखुरले राहिले जगभर, अगदी भारतामध्येही होते, तरी सुद्धा त्यांची ती भावना जोडली गेली होती या प्रदेशाशी. एक प्रॉमिस होता ऐतिहासिक, आणि त्यामुळे मग शेवटी ते पूर्ण करण्यासाठी हा देश निर्माण झाला असं त्यांचं म्हणणं असतं.
सर, पण धार्मिकरित्या जर पाहिलं तर ज्यू हा धर्म तसा जुना आहे आणि तो कदाचित पहिला सुद्धा आहे त्या भागामध्ये. त्याच धर्मामधून ख्रिश्चन धर्म आलेला आहे किंवा मुस्लिम धर्माची पण स्थापना झालेली आहे. तरी सुद्धा ज्यू आणि ख्रिश्चन किंवा ज्यू आणि इस्लाम मुस्लिम वर्गीय, तर यांच्यामध्ये इतका संघर्ष का आहे?
बरोबर आहे. विशेषतः वांशिकदृष्ट्या तर सगळे लोक एकच आहेत आणि या सगळ्यांना मिळून अब्राहमिक धर्म असं म्हटलं जातं. का? कारण या सगळ्यांचा पहिला जो मसीहा आहे, देवदूत, तो अब्राहम नावाचा होता. आणि हे सगळे अब्राहमपासून निर्माण झालेले पुढचे मसीहा आहेत आणि त्याच्यापासून निर्माण झालेले धर्म आहेत, ज्यू, ख्रिश्चन आणि आता इस्लाम. आणि मग अशा प्रकारे ही एकच परंपरा आहे आणि म्हणून ते कॉमन खूप आहेत की त्यांच्यामध्ये मूर्तीपूजा नाही, त्यांच्यामध्ये ही देवदूतांची पद्धत आहे, मसीहा येतात, किंवा त्यांच्यामध्ये एक एक पुस्तक आहे की ज्यूंचं ओल्ड टेस्टामेंट आहे, ख्रिश्चनांचं न्यू टेस्टामेंट म्हणजेच बायबल आहे, किंवा मुस्लिमांचं कुराण आहे. असं सगळं कॉमनच आहे. ते विशेषच ही गोष्ट की अब्राहमिक धर्म आहेत, सगळे सिस्टम हे कॉमन आहेत, वांशिक फरकसुद्धा यांच्यामध्ये काही नाही. पण शेवटी काय झालंय, या प्रत्येकाने आपापल्या कट्टर भूमिका सांभाळल्या आणि अशी भूमिका घेतली की आमचाच मार्ग हा खरा आहे आणि इतर मार्ग हे चुकीचे आहेत, खोटे आहेत. तर मग हे सगळे संघर्ष वाढत गेलेले आहेत असं दिसून येतं.
तर इस्रायलची स्थापना 1948 साली झालेली आहे.
करेक्ट.
पण 48ला स्थापना झाल्यानंतरच 2 दिवसात अरब देश जे काही त्याच्या चहूबाजूनी आहेत तर त्यांच्यावरून हमला करण्यात आला होता, आक्रमण करण्यात आलं होतं.
बरोबर.
इस्रायलच्या स्थापनेपासून इस्रायल ह्या युद्धच करत आलेला आहे असं आपण बघू शकतो.
बरोबर आहे.
आणि ह्या सगळ्या युद्धानंतर सुद्धा आजही इस्रायलमध्ये ती शांतता प्रस्थापित झालेली नाहीये. तर याच्या मागे नेमकं कारण काय आहे?
बरोबर आहे की इस्रायलचं तसं म्हटलं 2 दिवस नाही, की इस्रायलच्या स्थापनेची घोषणा केल्यापासून 15व्या मिनिटाला आक्रमण केलं अरब देशाने. पण 13व्या मिनिटालाच अमेरिकेने मान्यता दिली होती.
आणि तिथे सगळं आलं बघ की इस्रायल हा देश टिकू शकला इतके वर्ष, इतक्या आक्रमकरीत राहिला, याचं एक कारण अमेरिकेचा पाठिंबा हे आहे. अमेरिकेला असं वाटलं की सगळेच ज्यू अमेरिकेतून बसण्यापेक्षा त्यांचा या भागात राज्य असेल तर या क्षेत्रातलं जे राजकारण आहे तर आपला प्रभाव ठेवता येईल. की जरी ज्यू स्वतःला ख्रिश्चनांपेक्षा श्रेष्ठ म्हणत असले तरी न्यूमरिकली बघितलं तर जगातला सर्वात मोठा धर्म हा ख्रिश्चन धर्म आहे. ज्यू हे आता अगदी पॉईंटमध्ये आहेत. मग त्यामुळे मग ख्रिश्चनांना खात्री आहे की आपण या लोकांना कंट्रोल करू शकतो. सो ज्यूंचा वेगळं वाटतं, पण मग त्यामुळे मग अमेरिकेला विचार केला की का नाही, मग या भागातलं कंट्रोल ठेवण्यासाठी आपला एक चांगला देश उभा करता आला. आणि असंही जेवढे ज्यू इस्रायलमध्ये आहेत त्याहून जास्त ज्यू तर एकट्या न्यूयॉर्क राज्यामध्ये आहेत. आणि अमेरिकेत समृद्ध झालेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा पण आहे. आणि त्यामुळे मग इस्रायल हे एक प्रकारचं स्पॉन्सर्ड स्टेट आहे असा आरोप होतो. स्पॉन्सर्ड स्टेट म्हणजे काय, तर त्याचा सगळा खर्च हा परदेशातनं येतो. परदेशातनं त्याला तंत्रज्ञान मिळतं आणि सपोर्ट मिळतो आणि त्यातनं तो टिकून आहे. नाही तर एरवी त्या वाळवंटामध्ये टिकून राहणं हे इतकं सोपं प्रकरण नाही.
असंही म्हणू शकतो का आपण की अमेरिकेमध्ये जी काही भांडवलशाही आज आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक वाटा किंवा सर्वाधिक टक्केवारी ही ज्यूंचीच आहे?
मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचं क्षेत्र, स्टॉक मार्केट या सगळ्यामध्ये ज्यू आघाडीवर आहेत. अगदी मार्क झुकेरबर्ग हे चांगलं उदाहरण आहे, तोही ज्यूच आहे. मग त्यामुळे मग ती परंपरा जी आहे ज्यूंची उद्योगधंद्यात पुढे राहायची, त्यांना एक प्रकारे फायदा झाला आहे आणि त्यातनं त्यांना हा देश उभा करता आला. आणि जगभरचा जो ज्यू फ्रॅटर्निटी आहे या सगळ्यांना डायस्पोरा म्हणतात. हा शब्दच तिथनं आला आहे की डायस्पोरा म्हणजे विखुरलेले ज्यू. जसं आज आपण आता 9 जानेवारीला इंडियन डायस्पोरा डे साजरा करतो, प्रवासी भारतीय दिन, पण हा डायस्पोरा शब्द ज्यूंमधूनच आलाय. मग आता सगळेच लोक इस्रायलमध्ये आले नाही आहेत, जे अजूनही तिथे ते आहेत त्यांच्या देशात, जर्मनीत आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, अमेरिकेत आहेत, त्यांचा पूर्ण सपोर्ट इस्रायलला आहे. त्यामुळे इस्रायल हा असा एक राष्ट्र आहे जो त्यांच्या राष्ट्रापलीकडे पसरलेला आहे आणि कदाचित जास्त कट्टर लोक तर त्या राष्ट्रापेक्षा राष्ट्रात बाहेर येतं आणि त्यांचं सगळं स्पॉन्सरशिप तिकडनं येते आणि त्यातनंही कट्टरता वाढत जाते.
बाहेर आहे.
त्यामुळे इस्रायल हे राष्ट्र कमी आणि धर्म जास्त आहे असं म्हणावं लागेल.
मग इस्रायल ह्या धर्माबद्दल सर अधिक जर सांगितलं तर थोडं.
आणि त्यातनं आता त्यांचं ते ओल्ड टेस्टामेंट जे आहे ते बायबलला समांतरच आहे. त्याच प्रकारच्या कल्पना त्याच्यामध्येही आहेत. त्यांचे विविध प्रकारचे सण असतात. हनुका नावाचा सण आहे, होम किप्पूर नावाचा सण आहे, हे सगळे सण ते साजरे करतात. त्यांचं वेलिंग वॉल नावाचं जेरुसलेममध्ये आहे, त्याच्यावर ते जाऊन आपल्या इच्छा व्यक्त करतात. मूर्तीपूजा तर नाही आहे, पण बाकी सगळ्या अनेक गोष्टी आहेत. नवस करणे आहे, उपवास करणं हा पण प्रकार आहे. त्यांना विविध प्रकारचे संदेश देवाकडनं येतात अशी त्यांची कल्पना आहे. देव ही संकल्पना प्रबळ आहे. हे सगळं त्यांचं आहेच. फक्त त्यांचा प्रॉब्लेम काय झाला आहे की over the period of time थोडं ते कट्टरता म्हणजे त्यांच्या पूर्वीपासूनच होती आणि म्हणूनच त्यांना इजिप्तचे लोक किंवा इतर लोकांनी कायमच त्यांना असं समजलं की हे लोक सुधारणार नाहीत. त्यांना गुलामासारखं वागवलं बऱ्याच वेळेला, इकडून तिकडे ढकलून दिलं, तर ते त्या भागामध्ये सुद्धा पश्चिम आशियात भटकत बसले होते बराच काळ.
आणि मग अशा प्रकारे हा त्यांचा जो कट्टरपणा आहे त्यामुळे मग थोडं सांगता येईल की फंडामेंटलिझम, मूल तत्ववाद हा शब्द ऐकला की आपल्या डोक्यामध्ये इस्लाम येतो, पण प्रत्यक्षामध्ये ही कल्पना आणि हे या आचरण हे ज्यूंनी आणलंय की ज्यू जितके फंडामेंटलिस्ट आहेत तितकं दुसरं कोणी नाही, आणि त्यांच्यापासून इतरांनी एक प्रकारे फॉलो केलंय असं म्हणता येईल.
सर, इस्रायल या देशामध्ये जेरुसलेम नावाची ही जागा आहे जी ज्यू या धर्मासाठी, मुस्लिम आणि ख्रिश्चन या धर्मासाठी ती महत्वाची आहे.
करेक्ट,
आणि असं असताना सुद्धा ट्रम्प यांच्या मागच्या शासनामध्ये त्यांनी जेरुसलेमला इस्रायलची राजधानी म्हणून घोषित केली होती.
बरोबर आहे.
त्याचा सुद्धा परिणाम या संघर्षामध्ये दिसतो का आपल्याला?
निश्चित निश्चित. समजा हा तर सगळाच मुद्दा असं बघितला ना की थोडंसं आपण नीट बघून घेऊ की काय सारखी पॅलेस्टाईन नावाचं राष्ट्र होतं आधीच, तिथे अरब लोक राहत होते, त्याच्यामध्ये काही ज्यू अगदी पूर्वापार राहत होते, बुद्धाच्या काळापासून आपण जर म्हणतो त्या काळापासून ज्यू राहत होते, गुण्यागोविंदाने राहत होते. पण जेव्हा हे हिटलरने वगैरे छळ केला तेव्हा हजारो लोक यायला लागले आणि तिथे स्थायिक झाले आणि तरी अरबांकडनं पैसे देऊन जमीन विकत घ्यायला सुरुवात केली. यांच्याकडे पैसे खूप होते, अरब गरीब होते. हळू अरबांना लक्षात नव्हतं आलं, पण लक्षात आलं की आपला देश हळू आपल्या हातातनं चालला आहे. आणि मग एके दिवशी तर यांनी स्वतःचा देशच घोषित करून टाकला 48 साली. आणि मग ज्यूंना कळलं, ते अरबांना कळलं की आपलं काहीतरी चुकलंय. पण त्यानंतर माझा ज्यू आक्रमक राहिले, त्यांनी एक अल नकबा नावाचा एक प्रकार केला की ज्यात त्यांनी पद्धतशीररित्या अरबांना आपापल्या गावातून हुसकावून लावलं, त्यांना ढकलत गेले आणि ते ते एरिया आपल्या हाताखाली ते घेत गेले. आणि अशा प्रकारे जो मूळचा पॅलेस्टाईन नावाचा देश होता तो देशच संपवून टाकून त्या ठिकाणी इस्रायल नावाचा एक पूर्ण नवीन देश त्यांनी स्थापन केला. पॅलेस्टाईन नावाचा देश नव्हताच असं इस्रायलचं म्हणणं असतं. ते जे लोक विस्थापित केले त्यांचं काय करायचं याच्याबद्दल इस्रायलचं काही हे नाहीये की तो गोंधळ अजूनही आहे. ते काही लोक अजूनही आतमध्ये राहतात इस्रायलच्या, काही लोकांना गाझा स्ट्रीप नावाचा एक भाग आहे मेडिटेरेनियन सीवर इजिप्तच्या बाजूला, आणि एक जॉर्डन नदीच्या पश्चिमेचा भाग आहे वेस्ट बँक, तिथे काही लोक अडकले. तर मग अशा प्रकारे आता तो मूळचा पॅलेस्टाईन असा तीन भागात विखुरला गेला. इस्रायलच्या आत काही लोक राहतात, वेस्ट बँक आणि गाझामध्ये दुसरे लोक राहतात. असं तीन भौगोलिक क्षेत्रामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारचे विखुरले गेलेत आणि ते अडकलेत, त्यांचा स्वतः देशच नाही आता. आणि मुळात युएनने मान्य केलं होतं की दोन देश असतील, पण हा ठराव इस्रायलने मान्य केला नाही. आणि पॅलेस्टाईनमधले जे कट्टर लोक आहेत त्यांनाही इस्रायलचं अस्तित्व पूर्वीपासून मान्य होत नाही. मग असे दोघंही एकमेकाचं अस्तित्वच मान्य करायला तयार नसतील तर मग संघर्ष होणार हे निश्चित. आणि त्यामुळे गेले कित्येक दशकं हा संघर्ष चालू आहेच.
तर पॅलेस्टाईन या प्रदेशाला कुठल्या मोठ्या देशांनी मान्यता दिली आहे? देश म्हणून कुठल्या देशांनी मान्यता दिली आहे?
मला अरबांनी मात्र लगेच मान्यता दिली आणि किंबहुना अरबांनी बाजू पण घेतली काही काळ. फक्त अरबांचा एक मुद्दा असा झाला की सुरुवातीला इस्रायल छोटासा होता अगदी, पण जेव्हा युद्ध झाली तेव्हा त्याने स्वतःला झटकन विस्तारलं. एक 6 डे वॉर झालं होतं 67मध्ये, तेव्हा त्यांनी फटकन विस्तारलं आणि त्यांनी इजिप्तचे प्रदेश घेतले. सायनाई नावाचं वाळवंट ते घेतलं किंवा गोलन हाईट्स नावाचा सिरियाचा प्रदेश तो त्यांनी घेतला. वेस्ट बँक हा मुळात जॉर्डनचा प्रदेश आहे, तोही त्यांनी घेतला होता. मग हे अरब देश झालं की आपला प्रदेश गेला, मग ते उत्साहाने अजून उतरले. आणि पण त्यांचं उद्देश असं ठरलं की आपापला प्रदेश परत मिळवायचा. बाकी पॅलेस्टाईनचं काय होईल त्याच्याबद्दल त्यांना तितकंच हे होऊन त्याला एक गोष्ट लक्षात आली की इस्रायल हा इतका आक्रमक देश आहे की तो सीमांची कुठलीही मुरवत न बाळगता थेट कोणत्याही देशामध्ये घुसून आक्रमण करतो आणि एकाच वेळी सगळ्यांना हरवायची क्षमता त्याच्यामध्ये असतेच. त्या हळूहळू अरब देश सावध झाले.
सर्व ह्याच बऱ्याच युद्धानंतर आज अरब देशांकडून शांततेसाठी किंवा शांततेच्या चर्चेसाठी पुढाकार घेतला जातो, पण इस्रायलकडून तसा पुढाकार घेण्याचं दिसत नाही आहे. मग याच्या मागे कारण काय नेमकं? की जर अरब देश स्वतःहून जर म्हणतात की आम्ही शांततेसाठी तयार आहोत, पण इस्रायलकडून अजूनही लष्करी राष्ट्रवाद हा जो काही त्यांचा हे आहे तर ते सोडण्यासाठी ते तयार नाहीयेत. मग याच्या मागे नेमकं कारण काय?
हाच तो मुद्दा आहे की मुळात मग आता हा जो देश तयार झाला इस्रायल, तो एका पॅलेस्टाईन नावाच्या एका देशाच्या जीवावर तयार झाला आहे. की मूळचा जो पॅलेस्टाईन होता त्याचा 78% भाग सध्या इस्रायलकडे आहे आणि उरल्या ठिकाणी आज कोपऱ्यात म्हणजे अगदी कमी जागेमध्ये खूप कंजेस्टेड पद्धतीने मूळचे पॅलेस्टाईन लोक राहत आहेत. थोडक्यात स्वतःच्याच देशामध्ये आज पॅलेस्टाईनी लोक हे निर्वासित म्हणून राहत आहेत. आणि याबाबत मग इस्रायलचं असं म्हणणं आहे की म्हणजे भले हे ते नागरिक आहेत का इस्रायलचे, याच्याबद्दल इस्रायलचं निश्चित काही असं हे नाही आहे. काही लोकांना नागरिकत्व दिलंय तर गाझा स्ट्रीप आणि पश्चिम बँकमध्ये राहतात, पश्चिम तटी, त्यांना नागरिकत्व दिलेलं नाही आणि त्यामुळे तो वेगळा देश म्हणायला तयार नाही आहेत, त्यांना कुठल्या सुविधा तयार नाही आहेत. आणि त्या वेस्ट बँकेच्या सीमेवर जेरुसलेम हे शहर आहे. जेरुसलेम हे तिन्ही धर्मांना अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. मग तो ज्यू धर्म असो या ख्रिश्चन धर्म असो किंवा इस्लाम असो. पण मग <clears throat> इस्रायलचे ॲम्बिशन आहे की जेरुसलेमलाच इस्रायलची राजधानी करायची. सध्या ते तेल अव्हीव हे मेडिटेरेनियन सीवरचं जे बंदर आहे ते आहे, पण मग त्याला करणंही, पण मग हे बाकीच्यांना मान्य नाही, इस्लामला मान्य नाही. तिथे अल अक्सा नावाची मशीद आहे की शेवटी जेव्हा कयामत का दिन होणार येणार आहे तेव्हा प्रत्येकाचं जजमेंट जे होणार आहे पाप पुण्याचं ते तिथेच होणार आहे अशी कल्पना आहे. मग असे धार्मिक स्थळं खूप महत्त्वाची आहेत. असं निश्चित म्हटलं गेलं आहे की तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात कुठून होणार असेल तर ते जेरुसलेममधनं होऊ शकते, की ज्या प्रकारे तिन्ही धर्म एकमेकांना भिडलेत आणि जितकं नाजूक तिथे प्रकरण आलंय. मग या सगळ्यामध्ये अरबांचं काय झालं की त्यांनी सुरुवातीला युद्ध केली, त्यामुळे 48 साली युद्ध झालं, त्यानंतर 56 साली युद्ध झालं, त्यानंतर 67ला झालं आणि त्यानंतर 74ला झालं. पण या चारही युद्धांमध्ये अरब देशांचे हात पोळले गेले, त्यांना मोठं नुकसान सोसावं लागलं, त्यांचे अनेक लोक मारले गेले. शेवटी इस्रायल हा अतिआधुनिक देश आहे, नुसता आधुनिक नाही आहे. It's like a advance modern country. आणि हे लोक बऱ्यापैकी मध्ययुगीन होते.
आणि त्यामुळे मग अशा प्रकारच्या लढाईमध्ये अर्थात संख्या कमी असली तर इस्रायल हा जास्त आक्रमक राहिला आणि नुकसान घडवून आणलं. त्यामुळे मग अरबांना हळू वाटायला लागलं की नाही, शांतता असली पाहिजे, त्यांना आपल्या भागात असली पाहिजे. आणि म्हणून मग ते तिसऱ्या युद्धानंतर, चौथ्या युद्धानंतर म्हणजे 73 त्यानंतर मात्र अरबांनी थेट युद्ध कुठलं केलेलं नाही. विशेषतः मधल्या काळात 73 नंतर तेलाच्या किमती वाढल्या, त्याच्यामुळे अरब देश श्रीमंत झाले. मग त्यांना ते युद्ध करण्याची इच्छा पण उरली नाही की जर श्रीमंती आहे त्यानंतर स्पॉन्सर करतात पण युद्ध करण्याच्या बाबतीत तयार होत नाहीत. मग त्यानंतर 73 नंतर साधारणतः असं म्हणता येईल की हा अरबांचा इश्यू न राहता हा पॅलेस्टाईन लोकांचा इश्यू झाला आहे. आणि त्यानंतर मग पॅलेस्टाईन लोकांनी आपली एक संघटना पुढे आणली, पॅलेस्टाईनी लिबरेशन ऑर्गनायझेशन PLO, आणि एक आपला नेता उभा केला यासीर अराफत म्हणून. तर हा जो अराफत आहे त्याने बराच काळ नेतृत्व केलं. तो आधी दहशतवादी होता, तो आधी इस्रायलला मान्यता देण्याच्या बाजूने नव्हता, पण पुढे मग भरपूर आंतरराष्ट्रीय प्रयत्न, अरबांचाही जोर लावला आणि त्यातनं मग शेवटी माद्रिद ट्रिटी, ओस्लो करार असे करार झाले आणि शेवटी त्यांनी इस्रायलचं अस्तित्व मान्य केलं, शांततेचे प्रयत्न केले. पण प्रॉब्लेम काय होतोय की जे आता पॅलेस्टाईन लोकांचे एरिया आहेत, गाझा पट्टी आणि वेस्ट बँक, त्या एरियामध्ये सुद्धा ज्यू लोक आपल्या वसाहती उघडत जात आहेत नवीन नवीन. मग यांचं म्हणणं पडतं की आता आम्ही मान्य केलं की 78% देश तुम्ही घेतला आणि तुमचा देश आहे आता, पण उरलेला जो आहे तो तरी 22% आमचा असू दे ना, पण त्यालाही हे लोक तयार होत नाहीत. त्यामुळे मग संघर्ष संपता संपत नाहीये.
सर, एक संकल्पना येते की पॅलेस्टाईन राष्ट्रवाद, अरब राष्ट्रवाद आणि मुस्लिम राष्ट्रवाद, तर ह्या तीन संकल्पनामध्ये नेमका फरक काय आहे?
बरोबर आहे. हाच तर गुंतागुंतीचा एक मुद्दा आहे की मुळात सर्वात मोठी संकल्पना इस्लाम आहे. समजा इस्लाम हा 40 देशांमध्ये पसरला आहे. एकूण इस्लामी जगामध्ये अरब फक्त 20% आहेत आणि अरबांमध्ये सुद्धा पॅलेस्टाईनी लोक हे अत्यंत कमी येतं. मग आता हे इस्लाम तर एकच जग असलं पाहिजे का, उम्मा त्याला म्हणतात, आणि एकच खलिफा असला पाहिजे का, अशी कल्पना असते. त्याला पॅन इस्लामिक मुवमेंट म्हणतात. ती अनेकांनी करून बघितली, भारतातही लोकप्रिय होती, पण तिचं पुढे काहीच झालं नाही किंवा होण्याची शक्यता पण नाही. कारण राष्ट्रवाद नावाचा एक प्रकार मोठा प्रबळ आहे. अरबांचा राष्ट्रवाद थोडा वेगळा आहे, तो अरब राष्ट्रवाद नावाचा एक प्रकार आहे की सगळ्या अरबांचं एक जग असलं पाहिजे, एकच प्रदेश असला पाहिजे. आणि म्हणून मग अरबांनी मधल्या काही काळामध्ये एकत्र येऊन देश स्थापन केले होते, पण तो प्रयोग फसला आहे. त्यातले अगदी काही अवशेष आता उरले, जसं युनायटेड अमिरात म्हणून UAE नावाचा देश आहे, तो एक आहे अरब अमिरात, पण बाकी ते प्रयोग फसलेत. आणि तिसरा प्रकार आहे राष्ट्रवाद. आता पॅलेस्टाईन लोक हे प्रामुख्याने राष्ट्रवादी आहेत. जर अरब जरी असले तरी त्याचं स्वतःचं वेगळं कल्चर आहे, वेगळी संस्कृती आहे, वेगळा इतिहास आहे. त्याचं पॅलेस्टाईनी नॅशनलिझम आहे आणि तो राष्ट्रवादच प्रबळ असल्यामुळे कितीही इस्रायलला वाटलं की आपला विजय मिळाला आहे तरी तो अंतिम नाही. आणि जसा हमासने हल्ला केला तसं या पुढच्या काळात सुद्धा जसं ते पॅलेस्टाईनी राष्ट्रवाद दडपत राहिले तर त्यांना हल्ले फेस करावे लागतीलच.
सर, मगाशी तुम्ही उल्लेख केला की इस्रायल हा अति ॲडव्हान्स देश आहे, पण इतका ॲडव्हान्स असून सुद्धा हमासने जो काही हल्ला यांच्यावर केला तो हल्ला यांना रोखता कसा आला नाही, किंवा मोसाद त्यांच्या गुप्तचर यंत्रणेचं हे अपयश नाही का?
हो हो, मोठे अपयश आहे, कारण शेवटी मोसाद ही जागतिक लेव्हलला मान्य केलेली मोठी संघटना आहे, त्यांच्या खूप मोठ्या कारवाया प्रसिद्ध आहेत. पण प्रत्यक्षात काय झालं की हमास हा जो दहशतवादी गट आहे तो आता यांच्याबरोबरच राहतो, म्हणजे वैर करतो, वैर करून करून कोणा माणूस शिकतोच. त्या हळूहळू त्यांनी हे ज्यूंचं सगळं म्हणजे जे आक्रमक पद्धती, त्यांचं तांत्रिक कौशल्य हे बऱ्यापैकी आत्मसात केलं आहे. आणि त्यांनी हेही ओळखलं की या लोकांना इतकं सहज हरवण्यात येणार नाही इस्रायलला. हमास हा एक टेररिस्ट ग्रुप आहे, त्यांचं स्वतःचं असं कुठलं म्हणजे त्यांना त्यांची मान्यता नाही त्यांना कुठली. पश्चिम वेस्ट बँकमध्ये एक पॅलेस्टाईन ऑथॉरिटी म्हणून आहे, ते अधिकृत सरकार आहे, पण गाझा स्ट्रीपमध्ये मात्र हमास आहे. एकदा इलेक्शन झालं तर 7मध्ये ते हमासच जिंकलं होतं, त्याचे लोकप्रियच आहेत, पण त्यांच्या सरकारला कोणीच मान्यता दिली नाही आणि त्यामुळे त्यांना दहशतवादी गट असंच मानलं जातं. तर हमास हा कट्टर गट आहे, त्यांना प्रामुख्याने इराणचा पाठिंबा आहे आणि त्यांनी ठरवलं आहे की इस्रायलचं अस्तित्वच मिटवून टाकायचं. त्या मधल्या काळात सगळी शांतता प्रस्थापित झाली होती आणि इस्रायलचं अस्तित्व मान्य केलं होतं, हे त्यांना आता मान्य नाही. आणि त्यामुळे मग हमासने खूप मोठा बेत केला, त्यांनी सगळं अंडरग्राऊंड जग तयार केलं आणि अंडरग्राऊंड त्यांनी चॅनल तयार केले, त्यात वेगळ्या प्रकारचे बॉम्ब तयार केले, पूर्ण प्लान केलं आणि इतकं सिक्रेटली केलं की ते इस्रायलला लक्षात आलं नाही. आणि मग बरोबर त्यांना एका सणाच्या दिवशी अचानक इस्रायलची सगळी ही डिफेन्स सिस्टम कोलॅप्स करून इस्रायलच्या भागामध्ये उसंडी मारली, 1200 लोकांचं खून पाडले आणि मग काही ओलीस म्हणून धरून ते मग इस्रायल जागी झाली. मग त्यानंतर त्यांनी जे काही केलं ते आपण बघतोच आहोत. त्यांनी पूर्ण हैदोस घातलाय, त्यांनी हजारो लोकांना त्यापायी मारलंय, गाझापट्टी तर पूर्ण उद्ध्वस्त करून त्यांनी टाकली आहे, लेबनॉनवर हल्ला केला, इराणवरही हवाई हल्ले केले. तर असं एकाच वेळी त्यांनी अनेक दिशांनी हल्ले आपले उघडले. तर पण मग हमासने एक प्रकार दाखवून दिलं की या लोकांना असं वाटतं इस्रायलसारख्या की आपण फार हुशार आहोत आणि आपला डिफेन्स एवढा परफेक्ट आहे की कोणीच ते भेदू शकत नाही. पण तसं होत नाही. तुम्ही कितीही आधुनिक संघटना बसवा सिस्टम, ते माणूस त्याला क्रॉस करू शकतोच म्हणजे. आणि त्यामुळे शेवटी सिक्युरिटी ही मनात मिळू शकते, म्हणजे प्रेमाने मिळू शकते. जसं शस्त्रास्त्रांच्या बळावर सुरक्षा मिळू शकत नाही हे या घटनेत दिसून आलंय असं म्हणता येईल.
तर या संघर्षामध्ये जसं इराणने हमासची मदत केलेली आहे, तसं इतर कुठल्या अरब देशांनी पुढाकार घेतलाय किंवा मध्यस्थी केलेली असं जास्त दिसत नाहीये.
हो हो,
किंवा सौदी अरेबिया त्यांच्या बाजूचा एवढा मोठा देश आहे, पलीकडे इजिप्त आहे, पण यांनी या संघर्षामध्ये हात घातलेला नाहीये.
बरोबर आहे.
तर याचाच अर्थ हा आपण धरू शकतो का की हे जे देश आहेत, जे त्या त्या प्रदेशातले मोठे देश आहेत, मेजर कंट्रीज आपण म्हणतो, तर त्यांनी आता शांततेसाठी खरंच पुढाकार घेतलाय हे त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे का?
शांतता हा जो मुद्दा आहे ना की तसं तर पॅलेस्टाईन लोकांना शांतताच हवी आहे. तसं काय त्यांना युद्ध हवं अशातली गोष्ट नाही, किंवा कोणाला युद्ध नकोच असतं.
पण जर समोरची बाजू आपल्याला जगूच देत नसेल, तसं मग ते पॅलेस्टाईन लोकांना पूर्णपणे म्हणजे दुय्यम नागरिकत्व देऊन ठेवलं आहे. त्यांना कुठल्याही नागरिक सुविधा दिल्या जात नाही, त्यांना वारंवार I card दाखवावं लागतं, त्यांच्या घरामध्ये येऊन सारखी सारखी तपासणी होते, त्यांचा छळ केला जातो. याच्यामुळे हे आता कित्येक दशकानुदशकं सफर होऊन त्यांची मानसिकता तर पॅलेस्टाईन लोकांची त्यांना आता कैदी असल्यासारखं वाटतंय, आपण गुलाम आहोत आणि कैदी आहोत. आणि त्यामुळे इंटिफाडा नावाचा एक प्रकार आहे. इंटिफाडा म्हणजे जनतेचा उद्रेक. मग आता इंटिफाडामध्ये ते प्रामुख्याने दगडांनी हल्ला करतात, दगडफेक करतात, कारण आता शस्त्रांनी ते इस्रायलशी लढता येत नाहीत. तसे ऑलरेडी दोन मोठे इंटिफाडा होऊन गेलेले आहेत. आणि त्यामुळे काय आहे की शांतता इतक्या सहज नाही आहे. शांततेसाठी एक तर मुळात इस्रायलने पॅलेस्टाईन नावाच्या देशाचं अस्तित्व मान्य केलं पाहिजे. जे इस्रायल मान्य करायला तयार, त्या बरोबर वाटतं तसं हे हमासच्या बाजूने नाही आहे. हमास म्हणते की आम्ही काय करणार, हे आम्हाला मान्यच करत नाहीत, आम्हाला गुलामासारखं वागवत आहेत, आम्ही एखाद्या कैद्यासारखं जगतो आहोत दिवसरात्र, आम्ही कैदेतच जन्मलो आहोत आणि कैदेतच मरणार आहोत. तर मग असे लोक मरायला तयार होतात, दहशतवादी हल्ले करायला तयार होतात. आणि त्यांचं असं आहे की इस्रायल जर आम्हाला शांतता मिळवू देत नसेल तर आम्ही इस्रायलला शांतता मिळवू देणार नाही. मग अशा प्रकारचा संघर्ष जो आहे तो दोन कडव्या लोकांचा संघर्ष आहे. आणि दुर्दैवाने इस्रायलमध्ये जेव्हा जेव्हा लिकुड नावाचा पक्ष सत्तेवर येतो, हा लिकुड पक्ष अतिउजवा पक्ष आहे. इस्रायलमध्ये दोन प्रकारचे पक्ष आहेत, उजवे आणि अतिउजवे सध्या तरी. मग हा अतिउजवा पक्ष आहे, त्याला फार हुमहुमी असते युद्धाची, की राष्ट्रवाद चेतवला की लोकप्रियता वाढते, त्याच्यावर इलेक्शनची पोळी भाजून घेता येते, मतं मिळवता येतात. ते बेंजामिन नेतन्याहू हे त्यासाठी प्रसिद्धच आहेत. अशा प्रकारे आक्रमक राष्ट्रवाद दाबवणे, युद्धाला पेटवणे, युद्ध बराच काळ चालवणे, युद्धाचं क्षेत्र विस्तारणे हे त्यांचं अगदी खास वैशिष्ट्य आहे. तर ते सत्तेवर आले आणि त्याची सत्ता आता जायला लागली होती, तर त्यांनी पुन्हा हे युद्ध करून स्वतः स्थान मजबूत केलं असं म्हटलं जातं. तेही काही प्रमाणात खरंच आहे.
सर, ह्या पूर्ण संघर्षामध्ये भारताची नेमकी भूमिका काय आहे? किंवा जर आपण इतिहासामध्ये पाहिलं तर इस्रायल हा देश स्थापन झाला 1948ला, पण 48लाच भारताने त्या देशाला मान्यता दिली नव्हती, जी मान्यता दिली 1950 मध्ये. मग 1950 पासून भारत आणि इस्रायल यांचे संबंध नेमके कसे होते?
50 पासून मान्यता दिली असली तरी आपले अरबांशी संबंध हे पारंपरिक आणि चांगले आहेत. आणि अरबांचा मात्र त्या काळामध्ये इस्रायलशी मोठं वैर होतं. ते इस्रायल हा देशच मान्य करायला तयार नव्हते आणि त्यामुळे मग आपण इस्रायलशी थेट संबंध निर्माण केले नाहीत. पुढे तर काय झालं की अरबांचं तेल खूप महत्त्वाचं ठरलं आणि आपण तर तेलासाठी डिपेंड आहोत त्यांच्यावर. तेही कारण ॲडिशनल कारण ठरलं की मग आपण इस्रायलशी थेट संबंध प्रस्थापित केले नाहीत. पण या सगळ्या काळामध्ये आपले इस्रायलचे छुपे संबंध राहिले. किंबहुना आपली जी सगळी युद्ध होती, 62चे युद्ध, 65चे युद्ध, 71चे युद्ध, या सगळ्या काळामध्ये गुप्तपणे इस्रायलने आपल्याला मदत केलेली आहे. हे विशेष आहे. शेवटी 1992 साली आपण अधिकृतरित्या इस्रायलशी संबंध प्रस्थापित केले, कारण त्याआधी सगळ्या अरब देशांनी इस्रायलशी संबंध प्रस्थापित केलेले आहेत. मग आता त्यांनी केलेले आहेत तर आपल्याला आता काही इश्यू नाही आहे. पण या सगळ्यामध्ये भारताची भूमिका अगदी स्पष्ट आहे. अगदी महात्मा गांधींनी भूमिका घेतली की युनायटेड नेशनने जो ठराव मांडला की टू स्टेट सोल्युशन, की दोन राष्ट्र आहेत असं मान्य करून त्याप्रमाणे पुढे गेलं पाहिजे. त्याच्यावर भारत कायम फर्म राहिला आहे की इस्रायल हा देश आपल्याला मान्य आहे, पण त्याचवेळी त्यांनी मान्य करावं की पॅलेस्टाईन नावाचा देश आहे आणि त्याला त्याचे अधिकार पूर्णपणे द्यावेत. पण तसं होत नाही अजूनही, दुर्दैवाची गोष्ट आहे. पण त्याच्यावर आपण अजूनही फर्म असल्यामुळे भारताने पॅलेस्टाईनला पाठिंबा दिला आहे कायम. त्या कमी देश असे आहेत की ज्यांनी पॅलेस्टाईनला अधिकृत राष्ट्र म्हणून मान्य केलं आहे. भारत त्यापैकी एक आहे. आपले पंतप्रधान पॅलेस्टाईनलाही भेट देतात, इस्रायलला सुद्धा भेट. मग इस्रायलला का वाईट वाटू किंवा काही, आपण आपली भूमिका पक्की ठेवली आहे.
1992ला जेव्हा आपण इस्रायल बरोबर डिप्लोमॅटिक रिलेशन्स सुरू केले होते, ते सुद्धा आपण चायनाच्या नंतर सुरू केले होते.
बरोबर आहे,
म्हणजेच 1950 पासून जर आपण पकडलं तर 1992ला म्हणजे बराच काळ आपण इस्रायल बरोबर अधिकृत संबंध ठेवले नाहीत. तर आपण तो जो काही गॅप आहे तो आत्ता आपण भरून काढतोय का?
बरोबर आहे. भरून काढतोय म्हणण्यापेक्षा आता काय झालंय की आपल्या अमेरिकेशी संबंध सुधारत चाललेत, तर मग इस्रायल हे अमेरिकेचं अपत्यच आहे. मग आता शेवटी ते संबंध इस्रायल होतं. काय होतं की अमेरिका बऱ्याच वेळा त्यांची क्रिटिकल technology जी आहे, तंत्रज्ञान, ते आपल्याला थेट द्यायला तयार होत नाहीत. मग इस्रायल थ्रू आपण मिळवू शकतो. त्या इस्रायलकडनं मोठ्या प्रमाणावर आपण शस्त्रास्त्र आयात करतो, हा इंटरेस्टिंग मुद्दा आहे. मग तो सगळं आता आहे की आपल्याकडे जे आता एक विशिष्ट उजवा राष्ट्रवाद वाढतोय, तर इस्रायलचं आकर्षण खूप आहे असंही. त्यामुळे आपलं जे अग्निवीर योजना आहे ती इस्रायलची टूर do duty नावाची योजना आहे, त्याला आधारलेलीच आहे. इस्रायलमध्ये तुमचं पदवी झाली की मुलगी असो मुलगा, 2 वर्षाचं लष्कर शिक्षण कंपल्सरी आहे. थोडक्यात त्यांची सगळी जनता म्हणजे एक प्रकारचं रिझर्व्ह आर्मी आहे की जी कधीही लढायला तयार होऊ शकते. मग तसाच काहीसा प्रयत्न आपण अग्निवीरमध्ये केलाय. मग अशा प्रकारे इस्रायलचा प्रभाव आपल्याला वाढत चालला आहे निश्चित.
पण आता ह्या संघर्षाचा अंत तो कसा होणार आहे नेमका?
संघर्षाचा अंत करण्यासाठी समंजस भूमिका घ्यावी लागेल दोन्ही साईडला. एकमेकांचं अस्तित्व मान्य करणं हा पहिला टप्पा आहे. सुदैवाने पॅलेस्टाईनी लोकांनी इस्रायलचं अस्तित्व आता ऑलरेडी मान्य केलेलं आहे. दुर्दैवी आहे की इस्रायल त्याचं हे देऊन यांचं अस्तित्व मान्य करत नाहीये, त्यांना एक देश म्हणून अधिकार देत नाहीये, त्यांना पुरेशी जमीन देत नाहीये आणि सगळं स्वतः बळकावून बसलेला आहे. आणि खरं तर एकत्र येऊन काम केलं तर दोघे मिळून भरपूर प्रगती करू शकतील आणि ते एक चांगलं उदाहरण असेल की कशी प्रगती करता येते. त्याचे चांगले उदाहरण म्हणजे साऊथ आफ्रिकेमध्ये नेल्सन मंडेलांनी जेव्हा अध्यक्षपद हातात घेतलं तेव्हा त्यांनी गोऱ्यांना बरोबर घेऊन देश उभा केला. आपले बॉडीगार्ड सुद्धा गोरे ठेवले. का तर गोऱ्यांनी निघून जावं किंवा गोऱ्यांना बाहेर काढायचं असं लॉजिक न ठेवता, मग त्याचा मोठा फायदा आला. त्या आफ्रिका खंडातला आज सर्वात प्रगत देश दक्षिण आफ्रिका आहे. तसंच काहीसं खरं तर संधी इस्रायलला पण आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन गेले तर उलट अरबांचं नेतृत्व इस्रायल करू शकेल.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.